लाडक्या बहिणींच्या फॉर्मची सरसकट स्क्रुटिनी होणार नाही, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती. काही तक्रारी आलेल्या आहेत तर त्यांचीच स्क्रुटिनी होणार, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. 2 आणि 4 चाकी वाहनधारकांना देखील इथून पुढे लाभ मिळणार नाही, असं देखील आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये कोणतेही बदल केले जाणार नाहीत, अशी ग्वाही महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच दिली होती. परंतु आज मात्र आदितीताईंनी घुमजाव करत योजनेत नवीन निकष लागू केले जात असल्याचे सुतोवाच केलेले आहे. मंत्री महोदयांनी सांगितलं की, ज्या घरात टू व्हीलर तसेच त्यापुढील थ्री व्हीलर, फोर व्हीलर अशी वाहने असतील तर अशा महिलांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्थात फेब्रुवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनाचा आठवा हप्ता अशा महिलांना मिळणार नाही. आदिती तटकरेंच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील महिला वर्गात नाराजीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेक महिलांनी सोशल मीडियावर स्वतःचा संताप व्यक्त केला आहे. महायुतीनं हा निर्णय जर आधीच घेतला असता तर आम्ही निवडणुकीत महायुतीला मतदानच केलं नसतं, असं अनेक महिलांनी म्हटलं आहे. TV9 या न्यूज चॅनलनं याबाबतीतलं वृत्त दिलं आहे. लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. 24 जानेवारीपासून सातवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला आणि आतापर्यंत जवळपास 90% महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. काही तांत्रिक अडचणींमुळे उर्वरित महिलांना देखील थोड्या उशिराने का होईना पण जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू झालेला असल्याने लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि अशातच महिला व बालकल्याण विभागाने हे नवीन नियम आणि निकष जाहीर केल्यानं महिलांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या नवीन निकषांमुळे जवळपास 50%हून अधिक महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडतील अशी भीती अनेक महिलांना वाटते, कारण जवळपास सर्वच घरांमध्ये टू व्हीलर, स्कूटर, बाईक या दिसून येतात. ही वाहनं आजच्या धावपळीच्या जगातील अत्यावश्यक गोष्ट बनलेली आहेत आणि अशावेळी ही वाहनं जर घरात असतील तर योजनेचा लाभ मिळणार नाही, हा सरकारचा निर्णय अनेक बहिणींना निराश करणारा ठरतोय. या निर्णयाचा सरकारनं आणि महिला व बालकल्याण विभागानं पुनर्विचार करावा अशी मागणी देखील अनेक महिला व्यक्त करताना दिसत आहेत. आदितीताईंनी महिलांना थोडासा दिलासा देखील दिला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी म्हणजे स्क्रुटिनी सरसकट केली जाणार नाही असे आश्वासन त्यांनी पुन्हा एकदा दिलंय. परंतु ज्या महिलांबद्दल तक्रारी प्राप्त होतील त्याच महिलांच्या अर्जांची आम्ही तपासणी करणार आहोत अशी ग्वाही आदितीताईंनी दिलेली आहे. संशयास्पद महिलांच्या तक्रारीसाठी महिला व बालकल्याण विभागानं एक नवीन ॲप लॉन्च केलेला आहे.
लवकरच हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध होईल. हे ॲप प्रत्येक लाडक्या बहिणींनी डाउनलोड, इन्स्टॉल करून घ्यावं आणि ज्या महिलेबद्दल तुम्हाला संशय आहे किंवा ज्या महिलेबद्दल तुम्हाला तक्रार करायची आहे, अशा महिलांची माहिती या ॲपमध्ये भरावी, असं आवाहन आदितीताईंनी केलेलं आहे. तक्रारदार महिलेचं नाव गुप्त ठेवल्या जाईल, त्यामुळे महिलांनी काळजी करू नये, असंही आदितीताईंनी सांगितलं. तक्रार प्राप्त झालेल्या अर्जांची कसून चौकशी केली जाईल आणि त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं जाईल. तसंच त्यांच्याकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या हप्त्यांच्या पैशांची देखील वसुली दंडासकट केली जाणार आहे. ज्या महिला पैसे परत करणार नाहीत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे देखील दाखल केले जातील, अशीही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लवकरच हे ॲप सर्वांसाठी खुलं केलं जाईल, उपलब्ध होईल आणि हे ॲप प्रत्येक लाडक्या बहिणीनं इन्स्टॉल करावं आणि प्रत्येक संशयास्पद महिलांची माहिती त्या ॲपमध्ये भरावी, असं आवाहन महिला व बालकल्याण विभाग वारंवार करत आहे. तुम्ही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की महिला व बालविकास विभागाचा हा नवीन निकष, नवीन नियम तुम्हाला योग्य वाटतात का? जर योग्य वाटत असतील तर हो म्हणा, अयोग्य वाटत असतील, चुकीचे वाटत असतील तर नाही म्हणा. आपलं मत अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणून कमेंटमध्ये न चुकता आपलं मत व्यक्त करा. सोबतच आपल्या या व्हिडिओला आपल्या मैत्रिणींना, नातेवाईकांना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे शेअर करा. तुमच्या नातेवाईकांना देखील हा निर्णय योग्य वाटतो की नाही हे कमेंटमध्ये लिहायला सांगा. लाडकी बहीण योजनेचे सगळे अपडेट आम्ही वेळोवेळी आपल्याला देत असतो. आम्हाला प्रोत्साहन आणि मदत म्हणून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि प्रत्येक सरकारी योजनेच्या अचूक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.